आज आपण बघणार आहोत उपवासासाठी झटपट होणारे आणि झणझणीत असे रताळ्याचे काप. यासाठी मी दोन मध्यम आकाराची रताळी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपण त्याचे साल काढून घेऊया. साल काढून झाल्यानंतर या रताळ्याचे आपण मध्यम आकाराचे असे स्लाइस करून घेऊया. फार जाड पण नाही, फार बारीकही नाही. स्लाइस झाल्यानंतर ह्या रताळ्यांना आपण लगेच पाण्यात टाकणार आहोत, नाहीतर ती काळी पडतात. यानंतर आपण एका पॅनमध्ये पाणी टाकून पाणी उकळणार आहोत आणि पाणी उकळले की त्यात थोडं मीठ टाकून ह्या रताळ्याचे काप आपण त्यात सत्तर टक्के शिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ह्या रताळ्याला आपल्याला सत्तर टक्के शिजवायचं आहे, पूर्ण शिजवायचं नाही आहे. आता हे काप चाळणीमध्ये आपण काढून घेऊ आणि त्यावर गार पाणी टाकूया. त्याच्यावर पाणी टाकल्यामुळे त्याची शिजण्याची प्रक्रिया थांबून जाते. आता ही रताळ्याची काप कोरडी झाल्यानंतर आपण ती प्लेटमध्ये अरेंज करून घेऊया. त्यावर लिंबाचा रस टाकूया, मग लाल तिखट टाकूया, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व आपण छान याला दोन्ही साईडला लावून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा बारीक करून घेऊया. यात तुम्ही भगरसुद्धा टाकू शकतात. साबुदाणा बारीक झाल्यानंतर आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये लाल तिखट टाकूया, चवीपुरता मीठ आणि थोडी चिरलेली कोथिंबीर टाकूया. हे सर्व छान मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर आता आपण रताळ्याचे काप याच्यात टाकून त्याला कोटिंग करून घेऊया. सर्व काप आपण असे कोटिंग करून घेऊया. नंतर पॅनमध्ये आपण तेल टाकूया आणि तेलामध्ये आपण हे सगळे रताळ्याचे काप शॅलो फ्राय करून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटांमध्ये हे रताळ्याचे काप तयार होतात. आहे की नाही किती सोपी रेसिपी. या उपवासाला तुम्ही ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपी तुम्हाला लगेच समजतील. Thank you.